दोन्ही मागण्यांकडे सरकारनं दुर्लक्ष केलेलं आहे, आयोगानं दुर्लक्ष केलेलं आहे. पण तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की दोन हजार बारा पासून आपल्याकडे ऑब्जेक्टिव्ह ही पद्धत लागू होती, पण यावर्षी डिस्क्रिप्टिव्ह लागू करायचा विचार सरकार करत आहे. पण डिस्क्रिप्टिव्ह मध्ये जे आता F S O, civil engineering आणि त्याबरोबर मेट्रोलॉजीची परीक्षा झाली होती, तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ उडालेला आयोगाचा दिसून येतोय. आम्हाला अशा गुप्त बातम्या आहेत की आयोगाचेच काही मेंबर डिस्क्रिप्टिव्हच्या विरोधात आहेत. तर महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांची इच्छा ही आहे की सिलेबस नवीन असू द्या, कारण का काही विद्यार्थ्यांनी त्याचा अभ्यास केलेला असू शकतोय, पण पॅटर्न हा ऑब्जेक्टिव्हच असला पाहिजे. कारण का महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे त्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर अजून तयार नाही आहे की ते डिस्क्रिप्टिव्ह पॅ-, पॅटर्न योग्य पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये लागू करू शकतंय. त्यामुळं रस्त्यावरची लढाई, जे विद्यार्थ्यांच्या हक्काची लढाई आहे, सामान्य लोकांच्या हक्काची लढाई आहे, ती आम्ही लवकर सुरू करत आहोत. पण ती लढाई तेव्हाच यशस्वी होऊ शकते जेव्हा तुमची साथ त्याला असेल. आतापर्यंत आपण दोन वेळा संघर्ष केला आणि आपले हक्क आपण मिळवलेले आहेत, तर यावेळी सुद्धा आपल्याला संघर्ष करायचा आहे आणि कंबाईनच्या जागावाढ, त्याचबरोबर राज्यसेवा ऑब्जेक्टिव्ह आपल्याला करून दाखवायची आहे. तर तुम्ही सर्व विद्यार्थी आमच्याबरोबर असाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही असाल ना सर्व? आवाज येऊ द्या जरा यार एकदा. असाल ना तुम्ही आमच्याबरोबर? ओके, धन्यवाद.